चिपळूण तालुक्यातली एक जबरदस्त जोडी, बोरगावकरांची आन बान आणि शान असलेली जोडी. भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगावकरांचा शंभू आला डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणार आहे बच्चा. आणि आज मला वाटतं बऱ्याच दिवसानं ही जोडी पळवणार आहे सुजित वेल्हे. राजू लाड आज इथं मला उपस्थित दिसत नाही. बघूया राजूची जागा सुजित कशा प्रकारे घेतोय. नामांकित ड्रायव्हर आहे. सुरुवातीची काही वर्ष सुजित स्वतः आपली बैल पळवायचा, त्यानंतरची बैल राजू लाडच्या हातात दिली गेली. आज राजू अजून इथं मैदानावर आलेला नाही, त्यामुळे स्वतः सुजित वेल्हे आपला साथ पळवणार. उजवीकडे वेगाचा बादशाह बच्चा आणि डावीकडे झेंड्याचा किंग शंभू. किट्टे वाजले, जोडी सुटले. सुजित वेल्हे जबरदस्त वेगात जोडी पळते बघा. शंभू आणि बच्चाचा साथ पळतोय. लवड्या जोरात, लवड्या जोरात, जबरदस्त पिकअप लागलाय. अतिशय सुंदर असा शंभू आणि बच्चा. वा, हो हो, बरा पंत वेळ सांगा.
15:33.
15 सेकंद 33 पॉईंट.